मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्या योजनेचे निकष बदललेत. म्हणजे निकष बदललेत तर काय, ज्या महिलांना 1500 रुपये भेटतात त्या महिलांना काही क्रॉस व्हेरिफिकेशन त्यांचं होणार आहे, तर त्यामध्ये काही बदल करण्यात आले. तर यावरती आदिती तटकरे यांनी काय सांगितलं, तर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती बोलताना आदिती तटकरे यांनी सांगितलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पूर्णपणे 1500 रुपये मिळणार नसून केंद्र आणि राज्याच्या योजनांचा थेट लाभ मिळत असेल आणि ती रक्कम 1500 पेक्षा कमी असेल आणि यामधील दोन्हीमधील जेवढा अंतर असेल, जेवढा फरक असेल ती रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यावरती बोलताना महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं की ज्या महिलांनी या निकषामध्ये आहेत त्या लाभार्थ्यांना कुठेही धक्का लागणार नाही असं आदिती तटकरे यांनी बोलताना सांगितलं. आणि निकषापलीकडे ज्या महिला आहेत त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांच्या अकाउंटवरती पुढील पैसे येतील. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं उदाहरण देताना की समजा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 1500 रुपये मिळत असतील आणि आपल्या योजनेचा लाभ आहे 1500 रुपये, त्यांना 1000चा लाभ कायम आहे, आपण तो काढू शकत सुद्धा नाही. आपल्याला ती ब्रॅकेट अमाऊंट जी आहे आणि जी राहते ती 500ची भरून काढावी लागेल. त्यासाठी संबंधित विभागाशी त्याचं कोऑर्डिनेशन करावं लागणार आहे. परिवहन विभागासाठी चारचाकी वाहनासंदर्भात क्रॉस व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. उत्पन्नासाठी IT डिपार्टमेंटसोबत कोऑर्डिनेशन करावं लागणार आहे असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. तर या GRमध्ये नेमकं काय आहे? केंद्र आणि राज्य सरकारच्या आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची जी रक्कम आहे ती या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 28 जून 2024च्या शासन निर्णयातील अटीनुसार क्रॉस व्हेरिफिकेशन नंतर आर्थिक लाभाच्या इतर योजनांचा जर लाभ घेत असेल तर 1500 पेक्षा कमी रक्कम असेल तरी पात्र लाभार्थ्यांना दिली जाईल असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. तर या आदिती तटकरे यांनी जे वक्तव्य केलं त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.